स्वागत आहे मित्रांनो आपल्या सगळ्यांचं आमच्या नव्या यूट्यूब चॅनल Knowledgegraphy मराठीमध्ये. मित्रांनो, आपल्याला आता खूप लवकरच laxmi nivas या मालिकेमध्ये एक नवा ट्विस्ट बघायला भेटणार आहे. मित्रांनो, laxmi nivas या मालिकेच्या अपकमिंग एपिसोडमध्ये आपल्याला असं काही बघायला भेटणार की मंदिराच्या बाहेरच भावना मॅडम आणि सिद्धू यांची दोघांची भेट झालेली असेल. मित्रांनो, मी तुम्हाला सर्वात आधी सांगू इच्छितो की भावना मॅडम पूर्णपणे सुरक्षित असून त्यांचा अपघात झालेला नाही आहे. ज्या व्यक्तीचा अपघात झाला ती व्यक्ती दुसरी असून भावना मॅडम पूर्णपणे सुरक्षित आहेत. मित्रांनो, जेव्हा या दोघांची भेट होते त्यावेळेस सिद्धू हा भावना मॅडमला बोलतो की मॅडम तुम्ही कुठे होता एवढे दिवस. सिद्धू हा भावना मॅडमला खूप सारे प्रश्न विचारत असतो, जसे की तुम्ही कुठे होता, कसे होता. तर दुसरीकडे भावना मॅडम मात्र सिद्धूच्या एकही प्रश्नाचं उत्तर देत नाही आणि त्याच्याकडे फक्त बघत असतात. भावना मॅडम एकही शब्द बोलत नाही, म्हणून सिद्धू भावना मॅडमला बोलतो की मॅडम काय झालं तुम्हाला, तुम्ही माझ्या एकही प्रश्नाचं उत्तर का देत नाही आहेत. मित्रांनो, मालिकेमध्ये आपल्याला असं काही बघायला भेटू शकतं की भावना मॅडम या सिद्धूला ओळखण्यास नकार देणार, जसं की ते त्यांच्यासाठी अनोळखी आहेत. सिद्धूच्या सर्व प्रश्नावर भावना मॅडम असं काय उत्तर देऊ शकता की मी तुम्हाला ओळखत नाही. त्यामुळे मित्रांनो, आता मालिकेमध्ये एक नवीन ट्विस्ट येऊ शकतो. जसं की मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती असेल की भावना मॅडमने डिवोर्स पेपरवर आपली सही केलेली आहे आणि याच कारणामुळे भावना मॅडम सिद्धूपासून दूर पळत आहे. बाकी मित्रांनो, इतर सर्व मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.